तर या सीझनचा मित्रांनो पहिलाच चिवणा आहे, पूर्ण अंड्यात भरलेला आहे, बघू शकता. साईज पण एक नंबर आहे, साईज बघा. टेस्टिंगसाठी आपली जाळी टाकलेली आणि टेस्टिंगसाठीच बघा 20 झोल्यातला बोईस दाखवतो. साईज दाखव आपली, हे बघा साईज.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा MOHA KOLIWADA YouTube channel मित्रांनो स्वागत आहे. आज आपण चिवण्यानं आलोत, बघूया बऱ्याच दिवसातनं फिशिंगची व्हिडिओ येतं, तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओमध्ये आता पावसाला चालू झाल्यावर चिवनी भेटतील बघायला. तर बघूयात जाळी टाकून किती भेटतात ती चिवनी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, चिवनी बघायला भेटतील आज. बघू शकता आता हत्ती आलेला आहे. आम्ही चालत आता खास चिवण्यांसाठी. बापूंनी पण बोट काढलेली आहे, थोड्याच वेळात आता बोट स्टार्ट करून जाऊ. मोसम पण एकदम झालेला आहे.
चल जाऊया.
चला आतीस बोलवतो, लगेच निघलो आम्ही. हा बघा मित्रांनो, आमच्या गावातला ब्रिज आहे, नदी पण भरपूर वाहतो. आणि या साईडला आता आमची बोट चालू झालेली आहे. आतिश ड्रायव्हर आहे. चला आता निघालो आम्ही चिवण्यांसाठी खास मॉर्निंग. चला मित्रांनो, भेटू आता स्पॉटवर गेल्यावर आपल्या. अंबुजा बोट, यामध्ये मित्रांनो सिमेंट आणतात, गुजरातवरून सिमेंट येतं आपल्याला. या साईडला बघू शकता तुम्ही ट्रॉलर आलेल्या आहेत, कारण आता पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे सर्व मच्छीमार आता बंद होणार आहे.
चला मित्रांनो, आता स्पॉटला पोचलोत आणि आता जाळे टाकायला चालू करू आणि लगेच 5-10 मिनिटात लगेच उचलू आम्ही जाळे. चला जाळे रेडी करूया.
पाणी बघायला काय
बघू शकता मित्रांनो, आपला
मला टाकले त्यांनी.
पहिला टोक आहे
काय झाला?
पदर. गणपती बाप्पा मोरया. तर आता
लागला बघ.
टाकायला केली सुरुवात.
आई ना
या साईडला आपण चकल्या बांधलेल्या आहेत. पहिला आपला जाला निला होता, आता हिरवा आलाय, त्यानंतर खाली सफेद आहे. कलर कलरचे झाले आहेत. चला मित्रांनो, आता 3 जाले आपण टाकलेले आहेत आणि लगेच आपण काढू, कारण टेस्टिंगसाठी टाकलेले आहेत. जर चिवणा असला तर आपण पूर्ण जाली टाकू. चला जाली उचला करू सुरुवात. हा बघा, <clears throat> testing केलेला जाली टाकलेली आणि पहिलाच चिवणा आलेला आपल्याला. मस्त पिवळा धमक आहे, अंड्यामध्ये पण भरलेला असेल. हा बोईस आहे, अजून 2 बोईस आले. अजून 3-4 चिवणी आली तर आम्ही लगेच टाकायला सुरुवात करू परत पूर्ण. तर या सीझनचा मित्रांनो पहिलाच चिवणा आहे, पूर्ण अंड्यात भरलेला आहे, बघू शकता. साईज पण एक नंबर आहे, साईज बघा, साईज पण एक नंबर आहे. आणि या साईडला आपला पहिल्याच झोल्यातला बोईस,
गर्दी असेल.
हे बघू शकता मित्रांनो, चिवणी चालू झालेली आहेत. पुढचा झोला आपला आणि 2 चिवणी, एक चिंबोरी आलेली आहे. हा बघा, अजून एक चिवणा आलेला आहे, हा एक आलेला आहे. आज आता चिवण्यांचा आज पाऊस पडणार आहोत मी. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, भरपूर चिवणी बघायला भेटतील. बघा, खास बिसाचं कलर कलरचे आहेत, कारण यावेळी चिवण्यांसाठी बनवलेले आहेत. हे बघा,
लागले आता.
चिवणी आता चालू झालेले आहेत.
संपन येऊ लागत आहे का काय? आता लागेल संपन.
तुफान.
चिवण्यांचं आम्ही काम काढूच.
प्यार कर कसं लागते.
हा बघा अजून एक आलेला आहे. या साईडला पाऊस पण पडल शक्यता वाटतं. पाऊस आहे तो चिवणा आहे. हा बघा भरपूर चिवणी भेटतील आज. भिसाच पिवला होणार. इचार साईज पण एक नंबर आहे चिवण्याची. फुलांडा होईस. हा बघा मित्रांनो, चिवणा लागलेला आपल्याला. आता आपण टेस्टिंगसाठी जाला टाकलेला आणि चिवणा लागलेला आहे. तर लगेच आपण जाला काढणार हा आणि परत चालू करणार जाला टाकायला. हे बघा मित्रांनो, 2 2 3 3 यायला लागलेत. आपण खाली टेस्टिंगसाठी जाली टाकलेली होती, 3च जाली टाकलेली. आता आपण पूर्ण जाली टाकणार आहोत. आणि चिवणी पण मजबूत लागलेली आहे टेस्टिंगसाठी पण.
सुरुवात.
सुरुवात तर चांगली झालेली आहे. आता पूर्ण आपण जाली टाकणार आहोत. आता ही काढली जाली आपण. हा बघा ही निशाणी आहे. टेस्टिंगसाठी जाली टाकलेली तर भरपूर लागली चिवणी, 20 आलेले आहेत. हा बघा शेवटच्या टोकाला पण चिवणा लागलेला आहे. तर लगेच आपण जाली काढणार, ती पूर्ण काढून घेणार आणि लगेच जाली टाकणार. नंतरची तर तुफान असणार चिवणी. चला मित्रांनो, आता मग तुम्हाला दाखवतो, कारण 3च आम्ही जाली टाकलेले आणि त्याला 20-25 चिवणी आलेले आहेत. आणि ती काढून आता लगेच आम्ही पूर्ण आपली जाली टाकणार आहोत. खाली टेस्टिंगसाठी जाली टाकलेली तर तुम्हाला चिवणी दाखवते किती लागली. ये तो टेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. टेस्टिंगसाठी आपली जाली टाकलेली आणि टेस्टिंगसाठीच बघा 20 चिवणी आलेले आहेत आपल्याला. आता आपण पूर्ण जाली टाकणार आहोत. मग काय काम 25 करणार. चला मित्रांनो, चिवणी काढायला आपण सुरुवात केली. आता चिवणी बघू शकता, जिंदा चिवणा.
साईज बघू शकता, खतरनाक साईज आहे. काढण्याचा हत्यार पण एक नंबर आहे. दिसताना सवय झालेली आहे, फास्ट काढतात. चला बापू पण काढायला सुरुवात केली. लय दानकी आहे नाही बघ, साईज बघ मित्रांनो. कोलिमवाले चालेत मित्रांनो, बली नाकवाची बोट आलेली आहे. कोलिम वगैरे आहे का नाही काय? हे बघा पूर्ण टोपलं भरलेले आहेत, बली नाकवा चाललेला आहे. पाऊस येईल आता. आणि आता आपण टेस्टिंगसाठी टाकलेला हा बघू शकतो मित्रांनो, निशाणी आहे आपली, कारण बोटी येतात तर बोटींसाठी निशाणी टाकायला लागतं. तर पहिला आपण टेस्टिंगसाठी टाकलेला, आता पूर्ण आपण जाली टाकणार आहोत. आपण टेस्टिंगसाठी टाकलेला, त्याच टेस्टिंगसाठी आपल्याला 20 चिवणी आलेत. दाखवतो तुम्हाला, हे बघा. तर आता पूर्ण आपण जाली टाकून घेऊ आणि लगेच काढू. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, चिवणी भरपूर बघायला भेटतील. आता तर सीझन चालू झालेलं आहे चिवण्यांचे आणि हा पहिलाच दिवस आहे चिवण्यांचा. बघूया आता किती भेटतात. पावसाचा अंदाज काय बोलतोय, पाऊस येईल असा वाटतो, कारण पाऊस ढगाळ वातावरण झालेलं आहे. अट्टल सेतू बघू शकता तुम्ही, आणि त्या साईडला मुंबई साईडला पाणी चालू झालेलं आहे आणि या साईडला अजून तर पाऊस काय दिसत नाही. मुंबई साईडला पाऊस पडतो. बघू शकता मित्रांनो, पूर्ण आता जाली टाकून झालेली आपली. आणि हे माझ्यात आहे निशाणी, कारण बोटी येतात ना, त्यासाठी आपल्याला निशाणी टाकायला लागतं. त्या साईडला पण आपण एक निशाणी टाकलेली आहे आणि एक निशाणी आहे.
टाकून झाला.
चला मित्रांनो, तर जाली टाकून घेतलेली आपण.
काय
आता पहिलाच दिवस आहे चिवण्यांचा, बघू तुम्ही कंटिन्यू राहा, माझ्या बघायला भेटेल किती चिवणी भेटतात. आता पहिलाच आपण टेस्टिंगसाठी एक झोला टाकलेला, त्याला 20 आलेले आहेत.
हे मम्मी हा
तर आता दुसरा पूर्ण आपण जाळी टाकलेली, पहिला 3च जाळी टाकलेली, आता पूर्ण जाळी टाकलेली आहे.
टाकला तो
तर व्हिडिओमध्ये आज कंटिन्यू राहा, चिवणी बघायला भेटतील भरपूर. चला मित्रांनो, मोसम चेंज झालेला आहे आणि फायनली आता पाऊस पडायला लागला. हा बघा, पाऊस चालू झाला, आता चिवणा भरपूर. तर मित्रांनो आता सुरुवात झालेली आहे आणि पहिलीच आपल्याला कोलबी आली आणि पुढे 2 चिवणे आलेले आहेत. आता पूर्ण आपण बिसा टाकलेला झाली, आता पहिल्याच झालेला 2 आलेले आहेत, अजून 6 झाली बाकी आहेत आपल्या. आणि पाऊस पण चालू झाला,
पावसाला लवकर आला. हा?
मे महिन्यातच पाऊस चालू झालाय. पाऊस पण आता पावसाचा जोर वाढलाय आणि चिवणी पण यायला लागलीत. क्या स्वॅग आहे ना,
Valghan Valghan
Valghan चालू झाली, Valghan. मोसम मॅच झालेला आहे, चिवणी पण Valghan चालू झालेली आहे आणि पाऊस पण आलेला आहे. अटल सेतू चाली घ्यायला सुरुवात केली आणि पाऊस पण चालू झालाय आणि चिवणी पण चालू झाली. मोसम आता पूर्ण एकमेका जुळलेला आहे पूर्ण. <laughs> पाऊस पण चालू झाला भरपूर आणि चिवणी पण यायला चालू झाले. तर दाखवतो चिवणी बघा किती लागेल. बघा मित्रांनो, चिवणा पिवला धमक आहे, बेरोक. चिवणा काढायचा हत्यार पण एक नंबर आहे आपला, लगेच चिवणा काढून होतो. हा मित्रांनो, चिवणा कसा साईज एक नंबर आहे चिवण्याची. पहिलाच दिवस आहे.
पाणी पाणी पडलं का गाणं
चिवणा तिसनी पण काढून
काबोलीचा चिवना. सुरुवात झाली आता आमची Chivnyanchi.
चिवणा लागलेला आहे मित्रांनो आज आपल्याला भरपूर. हे बघा, दोन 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 येतात एका जागेवर.
हो, गवत असताना
पहिलाच दिवस आणि Chivni लागलेली आहेत. अजून 10 दिवस आधीच सांगतो यायचं आहे, जेवढी भेटतील तेवढी घेतील. पावसावर आहे चिवणा, जर जास्त पाऊस पडला तर चिवणा नदीला जातो, समुद्रामध्ये आम्हाला भेटत नाही. खतरनाक साईज आहे आज, पूर्ण अंड्याची चिवणी आहेत. त्याला पण एक नंबर आहे. हा बघा चिवणा पूर्ण अंड्यात भरलेला आहे. अजून एक आलेला आहे चिवणा.
फास म्हणजे याच्यासारखं फास नाही पण OS पेक्षा फास पण ते. महिने झाले.
हा बघा मित्रांनो, टॉल्क आलेला आहे आपल्याला.
वाव.
वाव, साईज पण चांगली आहे टोलक्याची पण.
असते.
पाण्यातला जनावर खायला पण एक नंबर टेस्टी असतं. गुंडाला. हा बघू शकता मित्रांनो, अजून एक चिंबोरी आलेली आहे.
कारखाना असतो पण ते.
खाली चिवणा आहे. हा बघू शकता चिवणा मित्रांनो, अजून एक. या तरी झालेला भरपूर लागली नाही. मोसम चेंज झाला त्याच्यामुळे पाऊस चिवणा पण कमी झाला आता. येतं पण कमीच येतात आता. या साईडच्या जालीला लागलेल्या चिवणी आपल्याला आता बघू शकता तुम्ही. हा एक पुढं एक आहे अजून
पलटी मारून दे.
तर अजून दोन आलेत, दोन अजून दोन पुढं अजून असतील. बघा
ठेवू. टायमिंग मस्त पैकी.
बघा या साईडला अजून दोन आलेत. भरपूर चिवणी बघायला भेटतील आज.
हे बघ शिवाय आला.
चिवणा चिवणा पहिला दिवस आहे तरी आज मजबूत चिवणी लागलेली आहे पहिल्या दिवशी. बघा अजून एक आलेला आहे.
बघ.
शिवना बाकी हे जरा
चिवण्याची साईज पण चांगली आहे. बघा अजून दोन आले आहेत, जोडी जोडी येतं. हे बघा एकाच जागेवर दोन. संपल आता. ही एक निशाणी आहे, थोडासाच बाकी आहे. चिवणा चिवणा आहे काय बघा आपली चिवणी आजची. चिवणी आज थोडी कमी लागली या जालीला, पण साईज एक नंबर आहे. ओईसाला आहे अजून एक अतिश नाकवा. तर जालीचा पण कलर चेंज झालेला आहे, तर हिरवा कलर आलेला आहे. बघा या साईडला अजून एक आलेला आहे आणि हा एक आहे. खास चिवण्यांसाठी बनवलेली आहे जाली. कलर व्हाईट कलर आहे, रेड कलर आहे, ग्रीन कलर आहे.
भरलाय काहीतरी ना.
चिवण्याची साईज पण भारी आहे. तिसऱ्या साईडला अजून एक चिवणा आला, अजून एक चिवणा आलेला मित्रांनो. दुसरा अजून एक दुसरा एक आहे बघा चिवणा. पावसाची सुरुवात आणि Chivnyanchi valghanीची पण सुरुवात झालेली आहे. बोट आलेले आहे आमच्या गावातले. तर चिवण्याची जसं जाली असेल तसं चिवणा भेटतात, तसा जालीची साईज कमी आहे तर चिवण्याची पण साईज कमी झाली. अजून एक आला चिवणा, पुढं पण आहे. मस्त चिवणी लागली आज पण. आणि पहिलाच दिवस आहे त्याच्यामुळं अंदाज थोडा कमी होता. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर, बघत राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
चिवनी पाहिजे असेल तर आतिशला कॉल करा. हे बघा, अजून चिवनी संपत नाही. हा शेवटचा आपला सिग्नल आहे. हे बघा, अजून दोन आलेले आहेत. भरपूर चिवनी भेटलीत आज. पहिला दिवस होता आजचा आणि अंदाज पण चांगला होता. हे बघा
बाहेर वाटा काय देऊ ना.
चिवणा बघा, चिवणा आज
थांबला तो बिचारा.
भरपूर चिवनी भेटली आज. हे बघा मित्रांनो, चिवनी बघू शकता. आता काढायला गेली आपण सुरुवात. हे बघा, या साईडला तीस काढतो, या साईडला बापू आहे. पूर्ण अंड्यात भरलेले आहेत चिवनी. साईज पण एक नंबर भेटलेले आहे चिवणी. बघा, हे बघा,
भारत
हे पण आपल्याच गावातले आहे, रवींद्र कोहलीची बोट आहे. आणि या साईडला हावर कॅप चाललाय पोलिसांचा, नेव्हीवाल्यांचा.
Chivnyanchi valghan.
आजचा खजाना बघा, आजचा खजाना. तर मित्रांनो, आता सर्व चिवणी काढून झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवतो किती भेटली आज चिवणी. बघा आत्तीस आता मित्रांनो चिवणी दाखवतो, आज भेटलेली आपल्याला. हे बघा, साईज पण दाखवतो, साईज दाखव आपली. हे बघा साईज,
अंड्याचा बघा, अंडा पण बाहेर आलाय.
अंडा बघा, अंडा पण बाहेर आलेला आहे. बॅग पूर्ण भरलेले आहे चिवण्यामध्ये.
आता तर सुरुवात.
हा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी आपल्याला हे पिशवी भरून भेटलेले आहेत. अजून 10-12 दिवस भेटतील, कारण जास्त पाऊस पडला तर चिवणी भेटत नाही, कारण नदीला जातील चिवणी. तर आम्ही घरी आलो.
बापू कटली तेवढा पाणी नसूनच नाही.
नजारा बघा एक नंबर आहे. मॉर्निंग
लावण्याची गेले डायरेक्ट बाहेर टाकून दिलं परत काय करणार.
सकाळी 6 वाजता गेलेलो, 10 वाजता आलो. चला मित्रांनो, आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता या अशाच नवीन नवीन व्हिडिओ येतील फिशिंगच्या. तर सुरुवात झालेली आहे फिशिंगची.